शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण कन्नड तालुक्यामध्ये शिरसगाव येथे आलेलो आहोत आणि आज आपण आलेलो आहोत आपले इथले जे तरुण शेतकरी मित्र आहे रणजित भाऊ डोंगरदाळ त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि त्यांचं जे आलं प्लॉट आहे यावर्षी त्यांनी जवळजवळ दीड एकर क्षेत्रावर आलेची लागवड केलेली आहे. सुरुवातीपासूनच आपल्या सत्यमचे ते मार्गदर्शन घेत आहे. आज आपण या ठिकाणी जर पाहिलो तर रणजित भाऊ, आपल्या आलं किती दिवसात झालं आहे?
दीड दोन महिन्याचा.
दोन महिन्यात साठ दिवसात आलं झालेलं आहे. आणि आपण असं पाहतोय त्याची पानं जे आहे, पानाची जी क्वालिटी आहे, पानं पण रुंद आहे, त्याची हाईट पण पाहिले पूर्ण कोमल आंबलेले आहे, म्हणजे वाढ वगैरे एकदम म्हणजे खूप छान चालू आहे. तर याचं जे मार्गदर्शन घेताना जे आपलं मा समजा सत्यम ॲग्रोचे जे मार्गदर्शन घेत आहे रणजित भाऊ, त्यांचा अनुभव कसा राहिला आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊ. रणजित
अनुभव एकच नंबर आहे सत्यम ॲग्रोचा, सगळं समजून सांगत आहे ते.
भाऊ, तुम्हाला रिझल्ट वगैरे कसं काय वाटतंय? तुम्ही जे औषध वगैरे आणताय, आता एक ना एक औषध तुम्ही आणत्या तर काय वाटतं तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर, एक नंबर येतो आहे रिझल्ट, एक नंबर रिझल्ट येतो आहे.
आता आपण शेतामध्ये जसं आपलं मार्गदर्शन करतो, ज्या पद्धतीने आपल्या मार्केटमध्ये मार्केटिंग चालू आहे त्या पद्धतीने तुम्ही एक एक प्रोडक्ट आणता, त्याचा फायदा होतो का तुम्हाला शेतामध्ये?
हो, शंभर टक्के.
मध्ये तुम्ही पाहिली तर खूप छान आहे. म्हणजे जर जवळचे आपले जे आजूबाजूचे गावातील जे शेतकरी असेल ते सुद्धा रणजित भाऊच्या शेतात येऊन पाहू शकता, त्यांनी काय काय सोडलेले आहे ते सुद्धा जी माहिती घेऊ शकता. आता या जे क्षेत्रामध्ये आहेत आमचं जे उद्य ध्येय आहे एकरी दोनशे क्विंटल जे उत्पादन घेण्याचं आमचं या शेतामध्ये ध्येय आहे. टप्प्याटप्प्यानं याच प्लॉटमध्ये जे आपल्याला जे फोटो आहे, टप्प्याटप्प्यानं जे व्हिडिओ आहे, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करून ते दाखवत राहू. धन्यवाद.